हा लुमिनसचा इन्व्हर्टर आहे. इन्व्हर्टर आणि बॅटरी याच्यात आपण सर्व्हिस करतो आहे. सर्व्हिसमध्ये आता याच्यावरती पाण्याची लेवल बघतो आहे. पाण्याची लेवल ह्याची अर्धी झालेली आहे आता. अर्धी म्हणजे हे रेडवाला इंडिकेटर मध्ये आलेलं आहे. हे पूर्ण ग्रीनपर्यंत पाहिजे, जास्त ओव्हरफ्लो पण नाही पाहिजे. जर आपण जास्त याच्यामध्ये पाणी भरलं, ओव्हरफ्लो झालं तर बॅटरीचे टर्मिनल असतात, ते बॅटरीचे दोन्ही पण टर्मिनल हे शॉर्ट होऊ शकतात. ज्यावेळी बॅटरी चार्जिंग होते त्यावेळी पाणी उकळलं जातं. पाणी उकळल्यानंतर याच्यातून पाणी बाहेर येऊ शकतं आणि इथून पाणी बाहेर आल्यानंतर हे बॅटरीचे टर्मिनल आहेत, ह्या दोघांना जर टच झालं तर बॅटरी शॉर्ट होऊ शकते, बॅटरी त्याच्यामुळे डॅमेज होऊ शकते. म्हणून पाणी टाकताना आपण एवढंच टाकायचं, थोडंसं कमी, एक 90% आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, फुल पाणी नाही टाकायचं. या प्रकारे सर्व्हिस करायची. आणि याचे नटबोल्ट वगैरे आहेत, हे रस्टी होऊ नये म्हणून ह्याच्यावरती एक पेट्रोलियम जेली लावायची असते, म्हणजे याला मॉइश्चर वगैरे पकडणार नाही. आता याची लाईट गेलेली आहे, लाईट गेल्यामुळे ह्याच्यावरती मेन इंडिकेटर दिसत नाही आहे. आता
कपडा दे ग.
हे काढतोय, आता त्यांचे झाकण काढतोय सर्व. आता थोडं लूज करून आता हे सगळे काढले आता आपण. हे आता वॉश करून पण घ्यायचे, याच्यावरती धूळ वगैरे बसलेली आहे त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये पाणी टाकतोय, याच्यामध्ये एक पाणी टाकतोय आता, एक एक मगने असं पाणी टाकणार, त्याची लेवल वरून दिसते आणि ते नंतर त्या इंडिकेटरने सुद्धा आपण चेक करू शकतो. हे टाकल्यानंतर हा एक याची लेवल वरती आली आहे पूर्ण, हे पूर्ण भरून झालं. असं हे सगळ्या याच्यामध्ये टाकायचं.
बंद.
आता या पॉईंट सेलमध्ये टाकतो इकडे, याचे 6 सेल आहेत टोटल.
आता याच्यामध्ये जे पाणी टाकलं हे काय बॅटरी डिस्टिल वॉटर आहे, युनिव्हर्सल बॅटरी वॉटर आहे, हे डिस्टिल वॉटर पाणी आहे, हे टाकलं. आता याची थोडीशी क्लिनिंग करून घ्यायची. एक कपडा, सुका कपडा घेऊन क्लिनिंग केली आहे. तसेच याच्यावरती एक कपडा मारून इन्व्हर्टर पण क्लीन करतोय.
इन्व्हर्टरची बॅक साईड क्लीन करतोय. इन्व्हर्टरच्या बॅक साईडला इथे फॅन असतो, त्याच्यावरती क्लॉथने क्लीन केलं पाहिजे, कारण त्याच्यावरती जास्त डस्ट बसते. त्यामध्ये याचा मागचा टॉप वगैरे गरम वगैरे होतो काय बघायचं, कारण जास्त लोड वगैरे असेल हा गरम होऊ शकतो. फ्यूज वगैरे चेक करायचं, त्याचं व्यवस्थित टाईटनेस आहे का. आता हे करून झालेलं आहे. आता हे क्लिनिंग करून आम्ही याच्यावरती लावणार. आता हे क्लिनिंग करून घेतो थोडंसं, सर्फचं पाणी वगैरे घेऊन थोडंसं सर्फ प्रत्येक ठिकाणी लावतोय त्याच्यावरती. आता त्याची लेवल वरती आलेली आहे बघा, वरती सर्व व्यवस्थितरित्या पाणी टाकलेलं आहे. आता बॅटरीचे टर्मिनल आहेत, टर्मिनलवरचे स्पॉट आहेत दोन, निगेटिव्ह पॉझिटिव्हचे, ते हे आपण क्लीन करून घेतोय. आणि हे सगळं झाल्यानंतर एकदा वरून पाणी पडलं असेल म्हणून अजून एकदा पुसून घ्यायचं.
आता ते आपण हे बॅटरीचे टर्मिनल आहेत, हे बॅटरीच्या टर्मिनलवरती जेली लावणार आहोत, पेट्रोलियम जेली. त्याने मॉइश्चर वगैरे पकडलं जाणार नाही. अशा प्रकारे हे बॅटरीचे टर्मिनल आहे, रस्टी होऊ नये म्हणून तिथे जेली लावली जाणार आहे. आता आपण याला पेट्रोलियम जेली आहे ती जेली लावतोय, त्याला मॉइश्चर वगैरे पकडू नये म्हणून. अशा प्रकारे अशा प्रकारे याची सर्व्हिसिंग व्यवस्थितरित्या झालेली आहे. ह्याचे टर्मिनल वगैरे पण आता व्यवस्थित दिसत आहेत. आता हे बघा, वॉटर लेवल पण व्यवस्थित आलेले आहे इकडे ग्रीनवरती. व्यवस्थितरित्या याची सर्व्हिसिंग झालेली आहे जेली वगैरे लावून. हे जेली वगैरे लावणे गरजेचं असतं इथे, नाहीतर याच्यात मावशर पकडतात आणि हे लग वगैरे ते खराब होऊ शकतात. अशा प्रकारे चांगल्या प्रकारची सर्व्हिसिंग आपण केलेली आहे. धन्यवाद.